भारतातील अतिशय दुर्मिळ मंदिरांपैकी एक असलेलं भगवतीचं मंदिर पुण्यामध्ये आहे. तर चला आपण त्या मंदिराचं दर्शन घेऊयात. आपण जेव्हा स्वारगेटच्या मुख्य चौकात पोहोचतो तर आपण बघू शकतो हा स्वारगेटचा मुख्य चौक आहे आणि या चौकामध्येच भगवतीचं अतिशय प्राचीन, अतिशय दुर्लभ आणि अतिशय सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला मिळतं. जेव्हा आपण आतमध्ये जातो तेव्हा आपल्याला एक मोठं पटांगण आणि अनेक जुने वृक्ष बघायला मिळतात. त्या वृक्षांच्या मध्येच भगवती दशमुखी भवानी म्हणजे 10 मुखांचं भवानीचं अतिशय दुर्लभ आणि अतिशय सुंदर असं दर्शन इथे आपल्याला करायला मिळतं. दशमुखी भवानी म्हणजे जिला 10 मुख आहेत, 20 हात आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रथम चरित्रामध्ये या देवीचं रूप आणि तिचं वर्णन आपल्याला बघायला मिळतं, ऐकायला मिळतं. आत गेल्यानंतर आपल्याला प्राचीन औदुंबर वृक्ष आणि त्या वृक्षाखाली आपल्याला भगवतीच्या पादुका स्थापन झालेल्या दिसतात. औदुंबराचं दर्शन करून आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा देवीचे सिंहराज आपल्याला दिसतात. त्यांचं दर्शन घेऊन आपण जेव्हा गाभाऱ्याकडे वळतो तर ही बघा पुढे आपल्या भगवतीची उत्सव मूर्ती. देवीला 20 हात आणि दशमुख आहेत. हे स्वरूप अत्यंत दुर्लभ आहे. भारतामध्ये या स्वरूपाचे अतिशय क्वचित असे मंदिरं बघायला मिळतात. आणि मग आपल्याला भगवतीची पाषाणमयी, अतिशय पवित्र, अतिशय जागृत अशी ही मूर्ती बघायला मिळते. देवीचं हे दर्शन खरोखर दुर्लभ आहे. भारतात दशमुखी भवानींचे मंदिर बोटावर मोजण्याइतकेच असतील. आणि देवीच्या बाजूला आपल्याला भगवती विजयादेवी म्हणजे भगवती महिषासुरमर्दिनी बघायला मिळते. 300 ते 350 वर्ष जुनं हे मंदिर अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण स्वतः छत्रपती शिवराय जेव्हा पुण्यातनं बाहेर जात असत तेव्हा या भगवतीच्या दर्शनाला आवर्जून इथे थांबत असत. त्याचप्रमाणे या मंदिराच्या परिसरामध्ये पेशव्यांचा घोड्याचा पागा होता. पेशवे प्रत्येक युद्धाला जाण्याआधी इथे येऊन देवीपुढे दक्षिणा ठेवत असत. आपण हे जे देवीचं मूळ मंदिर बघतो आहोत ते पेशवेकालीनच आहे, पाषाणामध्ये बांधलेलं आहे. आणि आज मंदिराचा हा जो परिसर आहे तो काहीसा दुर्लक्षित जरी असला तरी नवरात्रामध्ये अनेक पुणेकरांची, देवी भक्तांची इथे प्रचंड गर्दी होते. तर अशा या दुर्लभ आणि अतिशय पवित्र देवी मंदिरामध्ये या नवरात्रामध्ये आपण सहपरिवार या, कारण दशमुखी भवानीचं हे दर्शन भारतामध्ये दुर्लभ आहे. जय जगदंब, जय भवानी. नमस्कार.